पैठण पिंपळवाडी येथे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली सकल धनगर समाजाच्या वतीने पैठण छत्रपती संभाजीनगर रोडवर मेंढपाळांनी शेळ्या मेंढ्यांसह रास्ता रोको करण्यात आला आहे. एक तास ट्रॅफिक जाम. पैठण MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन शांततेत पार पडले. रास्ता रोको करण्याची मुख्य मागणी अशी होती की पंढरपूर येथे धनगर समाजाचे सहा उपोषणकर्ते 15 दिवसांपासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची प्रकृती खालावली आहे. सरकार कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही, त्यामुळे समाज आक्रमक होऊन रस्त्यावर उतरला. धनगर समाजाची मुख्य मागणी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धनगर समाजाला STच्या सूचीमध्ये टाकलेले आहे. चुकीच्या विचारामुळे धनगरऐवजी धनगड झालेले आहे. त्याची दुरुस्ती करण्याची मागणी धनगर समाजाची मागील 70 वर्षापासून मागणी आहे. त्यामुळे धनगर समाजाचे रास्ता रोको करण्यात आल्यावर सरकारने उपोषणकर्त्यांची लवकरात लवकर दखल नाही घेतली तर महाराष्ट्रामध्ये उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. धनगर समाजाच्या वतीने सरकारला इशारा देण्यात आला आहे. यावेळेस गोपीचंद पडळकर प्रतिष्ठान सदस्य शारदाताई पांढरे, माजी जिल्हा परिषद सदस्य साईनाथ सोलाट, माजी पंचायत समिती सदस्य आप्पासाहेब सोलाट, सोमनाथ जाधव, सचिन जाधव, पांडू श्रीराम, गणेश बनकरसह परिसरातील धनगर समाज बांधव उपस्थित होते. मा.ध.न्यूज महाराष्ट्र, भाऊसाहेब सोनवणे.